भोकरदन शहरातील जलभरो आंदोलन. माननीय मंगेश साबळे यांनी शेतकऱ्यांसाठी जलभरो आंदोलन केलंय. त्यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी सरकारकडे मागणी केली आहे आणि ज्या कलमा तुम्ही शेतकऱ्यांच्या मुलांवर ठोकल्या त्या कलमा माझ्यावर लावा व आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही जिल्हाधिकारी, कलेक्टर मॅडम यांच्याकडे मोर्चा नेऊ असे स्पष्ट सांगितले आहे. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलचे प्रतिनिधी माधुरी जाधव, भोकरदन शहर प्रतिनिधी यांनी घेतलेला खास रिपोर्ट.
मराठवाड्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना एक मराठवाड्याचा पुत्र म्हणून विनंती करेल की भावांनो, आम्ही या ठिकाणी लढतोय, आमच्यासारखं कुणी लढलं नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी आज आमच्यावर खोटे गुन्हे दाखल होत आहे. परंतु मी या ठिकाणी सर्वांना विनंती करेल की एक माणूस मिळून शंभर पावलं चालला काय, एक शेतकऱ्याचा पोरग मिळून शंभर पावलं चालला काय, याने काही फरक पडत नाही. पण जेव्हा शंभर शेतकरी मिळून एक पाऊल टाकतात ना, तेव्हा क्रांती घडत असते मित्रांनो. आणि हीच क्रांती आपल्याला आता घडवायची आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
यानंतर सर्व शेतकरी खाली बसून घ्या. या साईडचे आपल्याला मंगेश दादा मार्गदर्शन करणार आहे. एक दहा मिनिटं सर्वांनी खाली बसून घ्या. या ठिकाणी हे आमचे काही माजी खासदार आहे आणि मंगेश भाऊ भाषण करताना आणि मीडियात सांगताना सांगता सिल्लोडच्या बाजूला पाकिस्तान आहे. खरोखर त्या सिल्लोड तालुक्याला हिनवल्या जातं, त्याला पाकिस्तान म्हणलं जातं. आत्ताच पाडळजींना भाषण केलं, परंतु इतके उल्लू बनवता, ज्याला पाकिस्तान स्वतः म्हणता त्याला घरात बोलून यांची पत्नी त्याची आरती करते, म्हणजे यांचे ते दैवत आहे. असं लोकांना उल्लू बनवलं जातं. खरोखरच आपल्याला शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी रस्त्यावर यायला पाहिजे होतं. हे उपोषण करायचं काम आमच्या या शेतकरी पुत्रांना करायचं काम नव्हतं, कारण पंचायत समिती त्यांच्या ताब्यात, सभापती त्यांचा, आमदार त्यांचा, राज्यात सरकार त्यांची, केंद्रात सरकार त्यांची.
कुठं चालले? कोण चाललं पण पुढं? कोण कोणाचं कोण चालले पुढं?
हे खरोखर या शेतकऱ्यांचे गाय गोट्याचे आणि रोजगार हमीच्या विहिरींचं काम करण्याचं काम हे संतोष दानवे यांचं होतं, पण त्यांनी नाही केल्यामुळं आमच्या या शेतकरी पुत्रांना या ठिकाणी उपोषण करावं लागलं आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्व शेतकरी यांच्यावर या तीनशे त्रेपन्न गुन्हा.
घसळ घसळा लावला नाही भाऊ त्याने. नाही नाही.